अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी मराठी चॅनलमध्ये सर्व भक्तांचं, सर्व श्रोत्यांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की वैशाख महिना विशेष अक्षय तृतीया याचे महत्त्व काय आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ज्या दिवसाला आपण महत्त्व देतो तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय म्हणजे कधीही नाश न होणारा. या दिवशी केलेले दान, जप, ज्ञान हे कधीही वाया जात नाही. तसेच या दिवशी जे काही आपल्याला प्राप्त होते ते सर्व काही अक्षय असते. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे, म्हणूनच याला अक्षय तृतीया असे म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे जैन धर्मीयामध्ये सुद्धा या दिवसाला खूपच महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला आखातीज असे सुद्धा काही भागामध्ये म्हटले जाते. अक्षय तृतीया हा दिवस पृथ्वीचे रक्षक श्री भगवान विष्णू यांनाही समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार याच दिवशी भगवान श्री विष्णूंनी परशुरामाच्या रूपामध्ये पृथ्वीवरती अवतार घेतला होता. तसेच दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या सुरुवातीलाच हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मानली जाणारी जी नदी आहे ती गंगा नदी भगीरथाने या दिवशीच पृथ्वीवर आणली होती. या पृथ्वीवर या पवित्र नदीचे आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य अधिकच वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा केली जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर अधिकच पवित्र होते आणि अन्नाची सुद्धा चव वाढते. तसेच महर्षी वेदव्यास यांनी सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशीच महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य असे होते की त्यामधून अन्न कधी संपत नव्हते. या पात्राद्वारे युधिष्ठिराने आपल्या राज्यातील अनेक गरीब व भुकेजलेल्या लोकांना अन्नदान करीत असत. याच श्रद्धेच्या आधारावरती या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य हे अक्षय मानले जाते. या दिवशी केलेले पुण्य हे कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य हे वाढत जाते. अक्षय तृतीयेच्या मागे हिंदू धर्मातील लोकांची आणखीन एक श्रद्धा आहे, ती म्हणजे अशी की ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण अवतारामध्ये त्यांचे मित्र सुदामा त्यांना भेटायला आले होते, त्यावेळेस कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे दुसरे काहीही नव्हते. त्यांच्याकडे होते ते फक्त मुठभर पोहे. ते सुदामाने श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण केले. आपला मित्र आणि सगळ्यांच्या मनातील हृदय जाणणाऱ्या श्रीकृष्णांनी हे सर्व काही समजून घेऊन आपला मित्र सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्यांच्या झोपडीचे रूपांतर त्यांनी महालामध्ये केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासूनच अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व अधिकच वाढले गेले. या दिवशी आपण ज्या वस्तूंचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच विपुल प्रमाणामध्ये आपल्याला त्या परत मिळत असतात. या दिवशी केलेला उपवास, जप, ध्यान हे अक्षय फलदायी असते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचे भांडे पाण्याने भरून दानसुद्धा तुम्ही करू शकता.
तसेच ज्वारी, तांदूळ, आंबा, पादत्राणे, छत्री, गहू यांचे दान करणे सुद्धा खूपच पुण्यदायी असते. तसेच महाराष्ट्रामधील स्त्रिया ह्या चैत्र महिन्यामध्ये चैत्रगौरीची स्थापना व पूजा करतात. सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित केले जाते. त्यांना मोगऱ्याचा गजरा, कैरीची डाळ, कैरीचं पन्ह, आंबे देतात आणि भिजवलेल्या हरभऱ्यांनी त्यांची ओटी भरतात. तसेच हा दिवस आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्याचे दिवस म्हणूनही मानला जातो. पूर्वजांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी या दिवशी आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांच्या फोटोचे, टाकाचे पूजन केले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन वास्तूमध्ये गृहप्रवेश करणे, लग्न करणे किंवा एखादी नवीन गाडी घेणे, सोने खरेदी करणे, एखादी नवीन वस्तू खरेदी करणे अशा या अनेक महत्त्वपूर्ण वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस खूपच शुभ मानला जातो. तसेच या दिवशी केलेल्या शुभ कार्याचे फळ आपल्याला चांगलेच मिळते. अशा प्रकारे अक्षय तृतीया हिंदू धर्मामध्ये अत्यंत उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या महत्त्व आणि अक्षय तृतीयेचे विशेषत्व आहे. तर व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.